साई मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांचे पूजन. साई मंदिर प्रशासनाकडून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांच्या पूजनाची परंपरा अखंड सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर माऊलींची पालखी आळंदी येथेच मुक्कामी होते. मुक्काम संपल्यानंतर सकाळी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्याच्या दिशेने निघाली. माऊलींच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर माऊलींच्या पालखीचा प्रथम विसावा म्हणजेच थोरल्या पादुका येथे होतो. वडमुखवाडी लगत असलेल्या साई मंदिर देवस्थानच्या समोर माऊलींची पालखी विसाव्यासाठी थांबते. त्याच वेळेस माऊलींच्या पादुका थोरल्या पादुका येथे आणून त्याचे पूजन केले जाते. त्याच पद्धतीने साई देवस्थानच्या वतीने देखील ही परंपरा अखंड सुरू ठेवण्यात आली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचे पूजन केले जाते. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका प्रथम साई मंदिरातून बाहेर काढून श्री विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत पायी आणण्यात आल्या. त्यानंतर मंदिरात माऊलींच्या पादुकांचा महाअभिषेक करण्यात आला. महाअभिषेक पार पडल्यानंतर पूजा करून महाआरती पार पडली. महाआरती पार पडल्यानंतर भाविकांसाठी मंदिरातील माऊलींच्या पादुका दर्शनासाठी खुल्या ठेवण्यात आल्या. लाखो वारकऱ्यांनी या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतलाय. तसेच भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर मंदिर प्रशासनाच्या वतीने वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ हजारोंच्या संख्येने वारकऱ्यांनी घेतलाय.
आज सकाळी 4:30पासून या ठिकाणी पूजेला आरंभ केलेला आहे आणि भाविकांची सकाळी 4:30-5पासून जी रांग चालू झालेली आहे. लाखो भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन दर्शनाचा लाभ, प्रसादाचाही लाभ घेतला आणि दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी आज माऊलींच्या या सोहळ्यानिमित्त सर्व इथे देवी देवतांचे पादुका एकत्र करून त्यांचं एका प्रकारे या ठिकाणी गाठीभेटी या ठिकाणी झालेले आहेत. गाठीभेटी होऊन हे पुढे आहे ना पंढरपूरकडे यांची आहे ना या ठिकाणी वाटचाल झालेली आहे. असं एक आम्हाला आहे ना तो सोहळा ह्या ठिकाणी आहे ना आम्ही साजरा करत असतो. त्याच्या मागचे असे भाव असतात की आम्ही सर्वांना एकत्र आणतो आणि सर्व भाविक त्याचा आहे ना त्या सोहळ्याचा लाभ घेतात. आणि त्याचबरोबर एक महाजलाभिषेक महाराजांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आहे ना केलं गेलं आहे. सकाळपासून आहे ना अनेक या ठिकाणी पूजापाठ झाले, धार्मिक कार्यक्रम चालू आहेत, महाप्रसादाचं वाटप चालू आहे. तर आम्ही आज सकाळी इथं ज्यावेळेस 4:30-5 वाजता कार्यक्रमाला सुरुवात केली तर त्यावेळेस चौकशी केली की पुढे वारकरी हे जे संप्रदाय आहे कुठंपर्यंत पुढे पोचलेले आहेत. पालखी आणखी आळंदीमध्ये आहे आणि आमचे वारकरी लोक पुण्यात जाऊन पोचलेले आहेत. म्हणजे हे जवळपास आज 30 किलोमीटरची रांग या ठिकाणी पाहायला मिळते पुण्यापासून ते आळंदीपर्यंत. आणि त्या माध्यमातून आम्हाला आहे ना वारकऱ्यांची सेवा करायला मिळतं आणि या ठिकाणी सर्व सनातन धर्माची जे स्थापना झालेली आहे त्या सनातन धर्माचं रक्षण करायचंही आम्हाला लाभ मिळालेला आहे. आम्ही आमच्याकडनं जितकं प्रयत्न होईल तेवढं आहे ना चांगल्यातले चांगले धार्मिक आणि राष्ट्रीय जे कार्यक्रम असतात सनातन धर्माची जपणूक करण्यासाठी या ठिकाणी ते सर्व आहे ना कार्यक्रम पार पाडले जातात आणि सर्वांना त्याचा आहे ना आनंद मिळत असतो.